छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने आज रोषणगेट ते कटकट गेट अतिक्रमण पाडापाडी सुरू करण्यात आली आहे. महानगरपालिका अतिक्रमण हटाव पथकामार्फत रोषणगेट ते कटकट गेट आझम कॉलनी मार्ग या रस्त्यावर एकूण आज 7 बाधित मालमत्ता निष्कासित करण्यात आले. रोषणगेट ते कटकट गेट रस्ता 12 मीटर रुंदीचा आहे. हा रस्ता व्हावा म्हणून मागील 10 वर्षापासून अनेक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते पुढाकार घेत होते आणि वेळोवेळी काही लोकांनी महानगरपालिकेच्या विरुद्ध न्यायालयात सुद्धा दावा दाखल केला होता, परंतु त्याचे दावे फेटाळण्यात आले होते. याच भागातील सामाजिक कार्यकर्त्यांनी हा रस्ता व्हावा म्हणून उच्च न्यायालय मुंबई औरंगाबाद खंडपीठ येथे एक जनहित याचिका टाकली होती आणि त्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने सुद्धा याबाबत आदेशित केले होते. या अनुषंगाने माननीय प्रशासक महोदय यांनी स्मार्ट सिटी अंतर्गत निधी मंजूर केला व नागरिकांना कोणीही रस्ता कामामध्ये येऊ नये, रस्ता करणे ही महानगरपालिकेची पूर्ण जबाबदारी आहे. कोणी रस्ता करताना खोडा किंवा अडथळा निर्माण करत असेल तर त्याला प्रशासनाच्या वतीने नियमानुसार समज देण्यात येईल किंवा याच्या विरुद्ध योग्य ती कारवाई करण्यात येईल, असा दमही आयुक्तांनी दिला होता. 25 सप्टेंबरपासून पाहणी करून नागरिकांना आवाहन केले व संबंधित अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करून भागात कसे काम करायचे आहे व अतिक्रमणे व रस्ताबाधित बांधकामे कसे काढायचे याबाबत मार्गदर्शनही केले. 30 तारखेला कारवाई करून अतिरिक्त आयुक्त यांनी कळवले. तांत्रिक बाबी व काही नागरिकांनी याला विरोध केला. 40 फूट म्हणजेच 12 मीटरचा रस्ता होईल, आयुक्तांनी नागरिकांना हे आश्वासन दिले. कोणत्याही अतिक्रमणधारकाला वाचविण्यात येणार नाही. यामुळे नागरिकांनी स्वतः पुढाकार घेऊन आम्हाला आमची बाधित मालमत्ता दाखवा, आम्ही काढायला तयार आहोत, आम्हाला सहकार्य करा, आम्हाला TDR द्या असे आयुक्तांनी फोनद्वारे मेसेजद्वारे मागणी केली. सदरची कारवाई आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार अतिरिक्त संतोष आहुळे, उपायुक्त अतिक्रमण विभाग सविता सोनवणे यांच्या सहकार्यानं ही कारवाई पूर्ण करण्यात आली. उद्या सकाळी पुन्हा 10 वाजेपासून पाडापाडीची कारवाई होणार आहे अशी माहिती अतिक्रमण विभागाच्या वतीने देण्यात आली आहे.